नमस्कार आपण पाहत आहात महाराष्ट्र नंदन न्यूज ट्वेंटी बातमी अशीची बदल घडवेल नांदगाव चांदेश्वरी घाटात चालकाचा ताबा सुटल्यानं ट्रक दरीत कोसळला अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही मात्र ट्रकचं मोठं नुकसान नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील कासारी जवळ कासारी ते बोरठाण रोडवर पंधरा टन उसाचा भुसा घेऊन धुळे जिल्ह्यातील नेर इथं दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजेच्या दरम्यान अवघड वळणाहून जात असताना चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यानं वळणावरील रस्त्याच्या कडेला असलेल्या असलेल्या संरक्षक भिंतीला धडक दिल्यानं भिंत तोडून सुमारे पन्नास ते साठ फूट खोल दरीमध्ये कोसळल्यानं गाडीचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय सुदैवाने या गाडीचा चालक संदीप यास किरकोळ दुखापत झाली असून कुठल्याही प्रकारची जीवित हानी झाली नाही याबाबत सविस्तर वृत्त असे की अपघातग्रस्त ट्रक सोबत आणखी दोन ट्रक होत्या ट्रकच्या चालकांच्या मदतीनं जखमी झालेला चालक संदीप हा बाहेर पडला जवळ असलेल्या कासरी येथील एका डॉक्टरकडे उपचार घेतले असून त्याची आहे कर्नार ते चाळीसगाव रस्त्यावर असलेल्या औट्राम घाट अवजड वाहतुकीसाठी बंद करण्यात आल्यानं बहुतांशी अवजड वाहने बोलठाण जातेगाव मार्गे चांदेश्वरी घाटातून सं, छत्रपती संभाजीनगर नांदगाव या रस्त्यावर असलेल्या कासरी येथून चाळीसगावकडे जातात या चांदेश्वरी घाटात मोठ्या प्रमाणावर उतार असल्यानं व तीन ठिकाणी अवघड वळणे असून तिथं रस्त्यावर मोठमोठे मुट खड्डे पडलेले असल्यानं बहुतेक वेळा या घाटातून गाडी घेऊन जाणाऱ्या चालकांची धांदल उडते अपघात झालेल्या गाडीच्या चालकाकडून देखील खड्डे चुकवण्याच्या नादात गाडी अपघातग्रस्त ठिकाणं गेलेली असावी अशी शक्यता नाकारता येते असे येणारे जाणारे वाहन चालकांमध्ये चर्चा सुरू होती याबाबत ट्रक चालक संदीप यांच्याकडे चौकशी केली असता त्यानं माहिती देण्यास नकार दिला